नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण जो म्हणजे सध्या टेटची परीक्षा येत आहे, त्याचबरोबर MPSC combine group C, त्याचबरोबर राज्यसेवाची परीक्षा येत आहे, त्या सगळ्या म्हणजे जितक्या सरळ सेवा भरती असेल, MPSC असेल, प्रत्येक ह्याच्यामध्ये गणितामधला दिनदर्शिका हा भाग महत्त्वाचा असतो. त्याच्यावर नेहमी प्रश्न विचारतात. आपण आज त्याच्याबद्दलच बघूया. चला सुरू करूया. दिनदर्शिकेमध्ये दोन प्रकारचे हे पडतात वर्ष, म्हणजे सर्वसाधारण वर्ष आणि लीप वर्ष. त्यामधलं सर्वसाधारण वर्ष म्हणजे सामान्य वर्ष. तर याच्यामध्ये काय असतं की याच्यामध्ये 365 दिवस असतात व सर्वसाधारण वर्ष ओळखायचं कसं की ज्याला 4ने भाग जात नाही ते सर्वसाधारण वर्ष, आणि त्याच्यामध्ये 28 दिवस असतात फेब्रुवारीमध्ये, तर ते सर्वसाधारण वर्ष. सर्वसाधारण वर्षाबद्दल आपण आणखीन माहिती घेऊया. सर्वसाधारण वर्षामध्ये 365 दिवस असतात, म्हणजेच 52 आठवडे आणि वर एक दिवस एक्स्ट्रा असतो. तर सामान्य वर्षात एक दिवस जास्त असल्यामुळे पुढील वर्षी त्याच तारखेचा वार एक दिवसांनी पुढे जातो. जसं की 1 जानेवारी 2002ला मंगळवार आहे, तर 1 जानेवारी 2003ला किती असेल तर मंगळवार अधिक 1 करायचं, तो येतो बुधवार. त्याचबरोबर साधारण वर्षामध्ये 1 जानेवारीचा वार 53 वेळा येतात व इतर वार 52 वेळा. हे खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवायचं, कारण ह्याच्यावर नक्की प्रश्न विचारला जातो. त्याचबरोबर सर्वसाधारण वर्षाबद्दल आपण एवढं बघितलं तर आणखीन बघू. 1 जानेवारीला जो वार असतो तोच वार 31 डिसेंबरमध्ये असतो. सर्वसाधारण वर्षामध्ये हे पण खूप महत्त्वाचं आहे. कुठलं गणित असेल ते सॉल्व्ह करण्यासाठी हे महत्त्वाचं येतं. तर आपण आता सर्वसाधारण वर्ष बघितलं तर आपण लीप वर्ष बघूया. लीप वर्षाबद्दल आपण माहिती घेऊ. लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात. साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ज्या वर्षाला 4ने भाग जातो ते लीप वर्ष असते. त्याचबरोबर याच्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस असतात. 52 आठवडे प्लस 2 दिवस एक्स्ट्रा म्हणजे 366 दिवस असतात आणि 52 आठवडे असतात. त्याचं डिवाईड केलं तर 52 आठवडे आणि 2 दिवस एक्स्ट्रा. तर लीप वर्षामध्ये 2 दिवस जास्त आल्यामुळे पुढील वर्षात त्याच तारखेचा वार 2 दिवसांनी पुढे जातो. म्हणजे 1 जानेवारी 2004ला गुरुवार असेल तर 1 जानेवारी 2005ला शनिवार येतो. लीप वर्षात 1-2 जानेवारीचे वार 53 वेळा व इतर वार 52 वेळा येतात. इथं पण ही गोष्ट ह्याच्यामध्ये आणि साधारण वर्षामध्ये ही खूप महत्त्वाची लक्षात ठेवायची. तर याच्यामध्ये 1 जानेवारीला जो वार त्याच्या पुढील वार 31 डिसेंबरला येतो, हे पण खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये साधारण वर्ष आणि लीप वर्षामधला हा फरक नीट लक्षात ठेवायचा आणि ह्याचं जम्बलिंग न करता आपण हे नीट लक्षात ठेवून याच्यावर अभ्यास करून ह्याच्यावर लक्षात ठेवायचं, कारण ह्याच्यावर हमखास गणित येतंच आणि कुठलंही गणित आलं तर हे सॉल्व्ह करायला हे दोन उपयोगी पडतात.
तर हे आपण बघितलं सर्वसाधारण वर्ष म्हणजे सामान्य वर्ष आणि लीप वर्षाबद्दल माहिती. आता आपण नॉर्मल जनरल माहिती बघूया. 7 दिवसांचा एक आठवडा असतो, हे सगळ्याला माहिती आहे. म्हणून प्रत्येक आठवड्याने तोच वार पुन्हा येतो. म्हणजे जसं की 1 तारखेला जो वार आहे त्याच्यामध्ये 8, 15, 22, 29, म्हणजे 1 तारखेमध्ये 7 दिवस मिसळायचे. किती येतो? 8. 8मध्ये 7 दिवस मिसळून 15. तर हे असं असतं. तर आपण बघितलं ना दिनदर्शिकेची माहिती. आता आपण पुढील माहिती बघू. संपूर्ण वर्षातील जादा एक्स्ट्रा दिवस म्हणजे दिनदर्शिकेमध्ये हे खूप महत्त्वाचे. हे जे दोन तक्ते आहेत ना, हे कायम पाठ करायचे आणि चांगले ट्रिकने लक्षात ठेवायचे. आणि ट्रिकनेच मी तुम्हाला सांगणार आहे, ह्याच्यावर हमखास प्रश्न येतात, कारण ह्याच्यावरच जास्त प्रश्न येतात. तर जानेवारीमध्ये 31 दिवस आहेत, म्हणजेच किती? 4 आठवडे आणि 3 दिवस एक्स्ट्रा. तर असंच म्हणजे हे असं कसं काढलं तर एक पूर्ण वर्षामध्ये सगळ्यात कमी दिवस असलेला महिना कोणता? 28. तर प्रत्येक महिन्याच्या दिवसामधून 28 वजा करायचा आणि राहिलेले दिवस एक्स्ट्रा दिवस लक्षात आहे. जसं की जानेवारीमध्ये 3, फेब्रुवारीमध्ये लीप वर्ष नसेल तर 0 आणि लीप वर्ष असेल तर 1, मार्च 3, एप्रिल 2, मे 3, जून 2, जुलै 3, ऑगस्ट 3, सप्टेंबर 2, ऑक्टोबर 3, नोव्हेंबर 3, डिसेंबर 3. तर हा जो हे आहे म्हणजे हे अक्षर हे लक्षात ठेवायचे, म्हणजे कसं extra days in calendar EDC हे शॉर्ट ट्रिकने लक्षात ठेवायचे. म्हणजे मोबाईलचा नंबर कसा पाठ करतो आपण तसं ते लक्षात ठेवायचं आणि ह्याच्यावरून गणितं सॉल्व्ह करायचे. जसं की 30 32 32 33 23 23 हे सामान्य वर्षात झालं आणि 31 32 32 33 23 23 हे लीप वर्षाचं झालं. समजलं? तर हे असं ह्याचे खूप महत्त्वाचं, हे लक्षातच ठेवा तुम्ही, ह्याच्यावर हमखास गणित येतं. तर पुढचं आहे खालील तक्त्यात दिनांक वार, म्हणजे ज्या महिन्यामध्ये जसं की जानेवारीमध्ये जे 1 तारखेला जो वार आहे तोच वार कुठल्या महिन्यामध्ये आहे हे पण लक्षात ठेवायचं, कारण हे पुढं गणित विचारतात त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला हे काढता येतं. जसं की सर्वसाधारण वर्षामध्ये कोणत्या महिन्यामध्ये कोणते वार येतात व लीप वर्षामध्ये कोणत्या महिन्यांमध्ये सेम सेम वार तारखा येतात हे ह्या तक्त्यामध्ये. हा पण तक्ता पाठ करून ठेवा आणि लक्षात ठेवा. तर ही होते आपल्या दिनदर्शिकेबद्दल माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.